नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मी असे काही कारखाने शोधून काढले आहेत जे काटा मारतात, पण त्यांना मी आता दाखवून देणार आहे की काटा मारून शेतकऱ्यांचा पैसा जमा करता येत नाही. शेतकऱ्यांना पैसे द्यायला सांगितले तर त्यांना पैसे देण्याची देखील दानत तुमच्यात नाहीये. कारखान्याचे मालक तुम्ही नसून शेतकरी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम सरकार करत आहे, असे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काढले आहेत. kendriy gruhmantri amitji shaha महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. शिर्डीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री ajitdada pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी amitji shaha यांनी saibaba ंचे दर्शन घेतले. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणखी काय म्हणतायत.
विखे पाटील साहेब, आपलं राजेंद्रजीचे आभार मानतो की आपण आमच्या शेतकऱ्यावर संकट आलं तर आपण एक कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. मी याकरता आभार मानतो की काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की तीस तीस हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, दहा दहा हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं पाच रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. ते काय एफ आर पीतनं मागितले नव्हते, एफ आर पीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे कारखाने आहेत, फार तर पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं पंचवीस लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता पंचवीस लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाहीये. अरे तुम्ही मालक नाहीये, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल.